36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुंबईतील चैत्यभूमी येथून 24 जुलै रोजी सुरू झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या आरक्षण बचाव यात्रेचे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे आगमन झालंय. मूर्तिजापूर येथील राधा मंगलमय कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या आरक्षण बचाव यात्रेनिमित्त आयोजित सभेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर संबोधित करत होते. यावेळी ओबीसींचे आरक्षण वाचवायचं असेल तर ओबीसीतून मराठा आरक्षण नको, ओबीसी आरक्षण बचाव ठेवत येणाऱ्या निवडणुकीत मराठा उमेदवाराला ओबीसींनी मतदान करू नका असं आवाहन करत मराठा आरक्षणाला सरकारचा छुपा पाठिंबा असल्याचाही आरोप यावेळी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. आरक्षण यात्रा काढण्याबाबत ते पुढे म्हणाले, जर शासनाने ठरवले असते तर ओबीसी वगळून वेगळे आरक्षण देऊ तर आम्ही ही भूमिका घेतली नसावी. यावेळी आरक्षण बचाव यात्रेमध्ये त्यांच्या समवेत तालुका अध्यक्ष सुनील सदार, जिल्हा परिषद सदस्य तथा शिक्षण सभापती सौ मायाताई संजय नाईक, जिल्हा परिषद सदस्य तथा सभापती सौ योगिताताई मोहन रोकडे, शहराध्यक्ष तस्वर खान आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यातून आपल्याला वाचायचं हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ही विधानसभेची निवडणूक महत्वाची आहे, आपण त्या ठिकाणी जिंकलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपण केली पाहिजे. ही लाईन कधी मी घेत नाही, परंतु आरक्षणासाठी या ठिकाणी घ्यावी लागते, आणि ती म्हणजे आपला विरोधक कोण, कोण आपला विरोधक? ओबीसीचा विरोधक कोण? बरं, बीजेपी. अजून कोण? या निवडणुकीमध्ये मी जसं बघितलं दोन तट पडलेले आहेत. एक जरांगे पाटलांना पाठिंबा देणारा तो असणारा मराठा ग्रुप आहे, आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांना विरोध करणारा जो आहे तो ओबीसीचा ग्रुप आहे. हे दोन तट पडले. हे दोन तट कशावर पडले? तर हे दोन्ही तट मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यायचं की न द्यायचं, मी आपल्याला असताना विचारतो, किती जणांना असं वाटतं की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं, त्या सगळ्यांनी हात वरती करा.
काय नाही, मी असं एक मांडलं आहे की मराठा समाजाचं संरक्षण करण्यासाठी एकनाथ शिंदे आहेत, शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत. पण ओबीसीचं आरक्षण करण्यासाठी कोणीच नाही आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने असणारं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करायचं असा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये हेही मी असणारं ओबीसीना म्हणालो की यावेळेस तुम्ही तुमची मतं तुम्हालाच दिली पाहिजेत, ओबीसीलाच दिली पाहिजेत, इतर कोणाला देता कामा नये.
राज्यात दोन आमदारांना हल्ले झाले, गाड्या तोडफोड झाली, काय परिस्थिती आहे राज्यात?
त्यांनी म्हणूनच मी म्हणालो की ही जर यात्रा आम्ही काढली नसती तर कदाचित इथे दंगल घडली असती. या यात्रेमुळे आम्ही असणारं वातावरण पूर्णपणे निवडलेलं आहे आणि आरक्षणाच्या संदर्भातलं भूमिका मांडलेली आहे. मराठा आणि ओबीसी यांच्यामधला असता आलेला मतभेद हे राजकीय मतभेद आहे, त्याला सामाजिक मतभेद होऊ देऊ नका. हे जे आम्ही आवाहन करत आलो, आम्ही असं म्हणतोय बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याला यश आले असं आम्ही बघतोय.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.